इथं उपस्थित असणारे सर्वच, इथं आपण जी प्रेस कॉन्फरन्स करणार आहोत त्याच्यामध्ये एकतर MIDCच्या बाबतीतली काही माहिती जी त्याबद्दल काही गोष्टी मी बोलेल आणि त्याच्यानंतर आपल्याला जर काही प्रश्न असेल तर आपण, आणि जो बेरोजगारीचा प्रश्न आपल्या या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे त्याला मार्ग कुठेतरी निघाला पाहिजे. आणण्यासाठी जर कुणी प्रयत्न करतं नाही तर आणण्यासाठी जबाबदारी जर कोणावर असेल तर MIDC नामक संस्थेवर आहे जी राज्य सरकारची आहे. कॉपी केला आणि त्या त्या राज्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या परीने इन्व्हेस्टमेंट कशी येईल या संस्थेच्या माध्यमातून तसं त्यांनी ते प्रयत्न केले. आता MIDC investment कधी क्वालिफाईड आणि उच्च शिक्षित युवा वर्ग असल्यामुळे इथं सातत्याने इन्व्हेस्टमेंट ही येत गेली, त्यासाठी प्रयत्न केले गेले, पण लोकांना इथे इन्व्हेस्ट करायचं आहेच. अशा परिस्थितीमध्ये नाहीतर MIDCच्या खर्चावर अनेक बघितले हे सगळे डॉक्युमेंट्स. आम्ही एक पत्र दिलं होतं 23/10/2023 ला, मोठी फाईल तिथं पाठवल्या बघितली तर याच्या 25 लाख झाला, Mauritius, Taiwan, London, South Korea, त्याच्याच बरोबर लंडनला अजून एकदा दुबई, अशा प्रकारे काही 42 ते 45 कोटी रुपये खर्च मार्केटिंग ते तिथं गेले, चांगली गोष्ट आहे. त्याच्याचबरोबर हेमंत निकम OSD मंत्री, म्हणजे मंत्री न जाता OSD Hemant Nikam गेले, हेही समजू शकतो. हॉटेलमध्ये राहत असताना तुम्ही प्रेसिडेन्शियल राहिलात का? मग जो काही जेवण तुम्ही दिलं ते जेवण देत असताना सोन्याचा चमचा, सोन्याचं ताट याच्यामध्ये तुम्हाला वाढण्यात आलं होतं का? आणि ते जेवण झाल्यानंतर सोन्याचा चमचा तुम्हाला परत भारतात घेऊन होत असेल आणि या बाजूला आपण ज्या काही सरळ भरती आणि सरकारी भरतीमध्ये हजार हजार रुपये हे गरीब पोरांकडनं आईचं आम्ही MIDC ला याबद्दलची अजून माहिती मागितली आहे की खर्च कसा झाला, जेवणाला काय खर्च झाला, जेवणामध्ये असे काही खेकडे आले होते का ते कोणालाच भेटत नाहीत पण त्यांना ते भेटले आणि त्याचा एका खेकड्याचा खर्च हा 10 लाख रुपये होता. अशा जातात पैसे दिल्यानंतर खर्च हा हातामध्ये दिला जातो, याला आपण सायफनिंग ऑफ पैसे असं म्हणलं जातं. हे झालंय का याच्यामध्ये शहानिशा ही आपल्या सर्वांना तिथं करावी लागेल. आता आम्ही ही माहिती मागेल असं अनेक लोकांना वाटत आहे, त्यामुळे तायवान बद्दल तुम्हाला सर्वांना मी दाखवलं. त्याच्यानंतर जपानवर जो खर्च झाला तिथे देवेंद्र फडणवीस साहेब गेले होते, ते मोठे नेते आहेत, सरकारचा त्यांच्यावर खर्च होत असेल तर काय हरकत नाही, पण राज्यामध्ये एका मंत्र्यांनी असं, मंत्र्यांनी नाही पण एका पदाधिकारी.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.